महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या विजयासाठी आमदार पी.एन.पाटील यांनी करवीर विधानसभा मतदारसंघात प्रचाराची आघाडी घेतली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी भाजपवर निशाणा साधत थेट केंद्रीय नेतृत्वावर हल्लाबोल केला आहे. दरवर्षी देशातील 2 कोटी तरुणांना नोकऱ्या देणार, असे आश्वासन भारतीय जनता पक्षाच्या सरकारने दिले होते. त्यानुसार 10 वर्षांत 20 कोटी तरुणांना नोकऱ्या उपलब्ध करायला पाहिजे होत्या. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडे तरुणाई, शेतकरी हिताची धोरणे नाहीत. तरुणांना सरकारी नोकऱ्या मिळाल्याच नाहीत. उलट भाजप सरकारने फायद्यात असलेल्या सरकारी मालकीच्या तब्बल 26 संस्था उद्योगपतींना विकल्या, असा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कोणासाठी सरकार चालवित आहेत? उद्योगपतींसाठी की सर्वसामान्य लोकांसाठी, असा खडा सवाल काँग्रेसचे नेते आमदार पी.एन.पाटील यांनी केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ करवीरमध्ये मेळावा पार पडला. या सभेत आमदार पाटील बोलत होते. पंतप्रधान मोदी यांनी निवडून आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊ असे सांगितले होते. भाजप सरकारला 10 वर्ष झाली, पण शेतकऱ्यांना काही कर्जमाफी मिळाली नाही. मात्र काँग्रेस आघाडी सरकारने नेहमीच शेतकरी, कष्टकरी, महिला, तरुणांच्या उत्कर्षासाठी धोरणे राबविली. शेतकऱ्यांसह संपूर्ण समाजघटकाच्या उन्नतीसाठी पुन्हा एकदा इंडिया आघाडीला साथ द्या, असे आवाहन आमदार पी.एन.पाटील यांनी केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.